माऊली रामकृष्ण हरी. मी श्रद्धा शिर्के, पुढारी न्यूजच्या आषाढी वारी या आपल्या स्पेशल कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आषाढी वारीचा सोहळा आणि परंपरा आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आषाढी वारी हा महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा धार्मिक उत्सव आहे. प्रत्येक वारकरी आपल्या विठुरायाची एक झलक आपल्याला पाहता यावी, सावळ्या विठुरायाला डोळे भरून पाहता यावं यासाठी वारकरी अनेक दिवस चालत पंढरीच्या वारीला जातात. या वारीचं मुख्य आकर्षण म्हणजे महाराष्ट्रातील विविध संतांच्या पालख्या आणि याच वारकऱ्यांचा प्रवास आणि वारीमधला सोहळा घेऊन आपल्या सर्वांचं लाडकं pudhari news घेऊन आलाय हा विशेष कार्यक्रम. आणि त्यामुळे आपल्याला अगदी घर बसल्या याची देही याची डोळा आपण ही वारी अनुभवू शकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात वारी पंढरीची.
जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
शिव आणि विष्णू एकची तो देव, वैष्णवांचा भाव शिवरूप. हरिहरैक्य जिथे भक्तीचा मार्ग, तेथे कळे स्वर्ग भक्तांसाठी. एका जनार्दनी दोन्ही एकरूप, नाही भिन्न भाव शिवविष्णूत. संत एकनाथ महाराजांच्या या अभंगाप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी महाराष्ट्राचा कुलदैवत असलेल्या खंडेरायाच्या jejuri नगरीत आहे आणि माऊलींच्या पालखींचं jejuri नगरीमध्ये Bhandara च्या उधळणीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलंय. तसंच माऊलींचा मुक्काम jejuri नगरीमध्ये सुद्धा असेल आणि त्यामुळे ग्रामस्थांच्या वतीनं जोरदार तयारी करण्यात आली आहे. माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे, पाहूया.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण खंडेरायाच्या जेजुरीमध्ये आहोत आणि आपण बघू शकतो की प्रचंड मोठा जनसमुदाय जो आहे तो जनसमुदाय या ठिकाणी एकत्र आलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत चालणारा वारकरी वर्ग आता जेजुरीमध्ये पोहोचलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी जेजुरीमध्ये आली आहे आणि या ठिकाणी खंडेरायाच्या भेटीला ज्ञानोबांची पालखी आज या मातीमध्ये आल्याचा आनंद इथल्या प्रत्येक वारकऱ्याला झालेला पाहायला मिळतोय. खरं तर विठोबाकडे जाणारा वारकरी हा खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी या मातीमध्ये आज आलेला आपल्याला पाहायला मिळतो. अगदी सकाळपासून वारकरी या ठिकाणी येत आहेत आणि आता पालखी या ठिकाणी पोहोचतीये. पालखीच्या माध्यमातून कित्येक वारकरी जे आहेत ते वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. रथापुढच्या दिंड्या असोत किंवा रथा पाठीमागच्या दिंड्या असोत, यांचं आता पूर्णतः आगमन या jejuri नगरीमध्ये होत आहे आणि याच jejuri नगरीच्या माध्यमातून खरं तर हा बुक्का आणि जो या ठिकाणचा असणारा Bhandara आहे तो Bhandara एकत्र आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर ही जी नगरी आहे त्या नगरीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक महत्त्वाच्या अशा कित्येक घटना घडल्यात ज्यामुळं या नगरीला एक विशेष महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वर्षी या ठिकाणी पालखी येत असते आणि आलेल्या पालखीला इथले प्रत्येक जे नागरिक असतात ते अगदी तशाच पद्धतीनं सन्मान करत, तशाच पद्धतीनं भक्तीनं, भावानं, समर्पणानं सामोरं जातात आणि त्या ठिकाणी त्या पालखीसोबत आपल्या असण्याचा जो सुगंध आहे तो सुगंध घेण्याचं काम इथले प्रत्येक नागरिक करत असतात, इथले वारकरी करत असतात असं म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणी असणारा प्रत्येक वारकरी आज आनंदानं न्हावून निघाला आहे, कारण त्यांना विठोबाकडे जाताना या ठिकाणी खंडेरायाचं दर्शन होत आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, jejuri.
आणि माऊलींच्या पालखीचं जेजुरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि त्यानिमित्त जेजुरीमध्ये आलेल्या वारकऱ्यांची खंडेरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होतीये. याच पार्श्वभूमीवर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे आणि त्याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूया.
रामकृष्ण हरी मंडळी, वारीच्या वाटेवर आता महत्त्वाचा टप्पा आहे तो जेजुरीमधला, ज्या ठिकाणी विठोबा आणि खंडोबा यांचा संगम होतो ते ठिकाण म्हणजे jejuri. याच जेजुरीच्या खंडोबा देवस्थानच्या या मुख्य गाभाऱ्यामध्ये सध्या आपण आहोत. आपण बघू शकतो की पंढरीच्या वारीतील वारकरी आज या ठिकाणी येतात, म्हणून हा गाभारा विशिष्ट अर्थानं या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे. सर्व संतांचे जे फोटो आहेत ते यामध्ये आपल्याला दिसतील, फुलांची असणारी सजावट आपल्याला दिसेल. आपण सगळेजण ज्या पद्धतीनं बघतोय, खरं तर आज jejuri नगरीमध्ये जो आनंदाचा सोहळा या ठिकाणी आहे तो आनंदाचा सोहळा आपल्याला या ठिकाणी अनुभवायला भेटतो आहे. आनंदाचा सोहळ्यामध्ये या ठिकाणी या सगळ्या देवस्थानच्या वतीनं, सर्व मंडळींच्या वतीनं हा एक विशिष्ट आकर्षणीय अशा पद्धतीचा हा देखावा या ठिकाणी केलेला आहे. ही सजावट या ठिकाणी केलेली आहे. खरं तर वेगळ्या अर्थानं वर्षानुवर्ष या मंदिराला, मंदिरातील वारकऱ्यांच्या येण्याला एक विशेष महत्त्व असतं. त्या महत्त्वाचं या ठिकाणी अधोरेखीकरण करण्याचं काम आजही या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे वर्षानुवर्षाची असणारी ही अशाच पद्धतीची सजावट आजपर्यंत वारकऱ्यांनी अनुभवलेली आहे. विठोबाकडे जाताना जाता जाता खंडोबाला भेटणं, नमस्कार करणं आणि पुढे जाणं हा वारकऱ्यांचा नित्यनियम असतो आणि त्या नित्यनियमाच्या दरम्यान वारकऱ्यांना नेत्रसुख भेटणं हे या मंडळींचं प्रचंड महत्त्वाचं एक आद्य कर्तव्य असतं असं म्हणायला काही हरकत नाही. हेच या ठिकाणी आज या देवस्थानच्या वतीनं वारकऱ्यांची प्रचंड चांगल्या पद्धतीनं व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी त्या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं वारकऱ्यांसाठी हे जे देवस्थान आहे ते सातत्यानं काम करत असतं. याच देवस्थानचे एक महत्त्वाचे प्रतिनिधी आपल्यासोबत सध्या आहेत, डॉक्टर राजेंद्र खेडेकर साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीनं आज व्यवस्था आहे? आज विठोबाचे वारकरी खंडोबाच्या नगरीमध्ये येत आहेत, काय नेमका आनंद आहे?
सर्वांना जय मल्हार. या ठिकाणी आलेल्या सर्व वैष्णवजनांचे या सोनेरी खंडेरायाच्या नगरीमध्ये सहर्ष स्वागत. खंडेरायाची संपूर्ण या वारीच्या यात्रेमध्ये, माऊलींच्या वारीमध्ये दोन क्षणांची वारकरी नित्य आतुरतेने वाट पाहत असतात, ज्याच्यासाठी ते आतुरलेले असतात ते म्हणजे या jejuri नगरीमध्ये खंडेरायाचं दर्शन आणि आषाढी एकादशी दिवशी पांडुरंगाचं दर्शन. आणि आजचा क्षण हा अतिशय चैतन्यमय असतो. ग्रंथातही ज्यांनी म्हटले, ज्यांना विठोबाच्या चरणाची डोकं ठेवण्याची आस असते त्यांचं खंडोबा भैरोबा रूपामध्ये सदैव रक्षण करतो असं ग्रंथामध्ये म्हटलेलं आहे. आणि हरी आणि शिव म्हणजे विष्णू आणि शिव यांची जो नित्यपूजा करतो त्यांच्यावर कुठलंही संकट येत नाही. त्यामुळं ज्या वैष्णव जनांची आस असते की कधी एकदा आम्ही या jejuri नगरीमध्ये जातो, खंडेरायाच्या चरणी लीन होतो आणि त्याचा Bhandara थोडासा अंगावर घेऊन आपल्या आयुष्यातील दैन्य दुःख हे दूर करून सुख समृद्धी त्यांच्याकडून घेतो, अशा पद्धतीची आस असते.
सगळे वारकरी आणि Bhandara घेऊन त्या ठिकाणी भेटीला जाणारे सगळे खंडेरायाचे जे भक्त असतील ते एकत्र येतील. वैष्णव आणि शैवांचा हा मेळा अख्खी jejuri आज या ठिकाणी पाहणार आहे आणि महाराष्ट्राला हा नेत्र सुखद सोहळा पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, jejuri.
खंडेरायाच्या गाभाऱ्याला खूप छान आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी वारकरी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतात. त्यामुळे जेजुरीमध्ये खंडेरायाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले वारकरी मोठ्या उत्साहामध्ये मंदिराकडे येताना दिसत आहेत. तर खंडेरायाच्या jejuri गडावरून माहिती देत आहेत सुजित काळंगे.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण जेजुरीमध्ये आहोत आणि जेजुरीमध्ये आपण बघू शकतो की प्रचंड मोठी वारकऱ्यांची गर्दी झालेली आहे. वारीच्या वाटेवर विठ्ठलाला भेटायला जाताना मध्ये जो खंडोबा लागतो तो खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी वारकरी या ठिकाणी प्रत्येक वर्षी येत असतात. हे जे वारकरी आहेत, ही जी मंडळी जी या ठिकाणी गर्दी करते आहे, दर्शनासाठी रांगा लावते आहे, ती वारकऱ्यांची गर्दी ही वर्षानुवर्षाची गर्दी या ठिकाणची असते. प्रत्येक वर्षी पांडुरंगाच्या दर्शनाला जात असताना, प्रत्येक वर्षी pandharpur ला जात असताना मध्यंतरी जेजुरीचा लागणारा जो टप्पा आहे तो टप्पा वारकऱ्यांसाठी प्रचंड महत्त्वाचा असतो आणि म्हणून इथं आल्यानंतर त्या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेतल्यानंतर खंडोरायाच्या दर्शनाचा जो Bhandara आहे तो Bhandara कपाळाला लावल्याशिवाय वारकऱ्यांची पावलं मात्र इथून पुढे जात नाहीत. अशी सगळी परिस्थिती आजच्या दिवशी या जेजुरीमध्ये असते. वारीमधला हा टप्पा इथल्या प्रत्येक वारकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून वर्षानुवर्षाची वारी ही करत असताना मध्यंतरी खंडूरायाची वारी होते का, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी ही असं ज्या पद्धतीनं म्हटलं जातं त्या पद्धतीनं या ठिकाणी वारकऱ्यांमध्ये तो एक वेगळ्या पद्धतीचा आनंद, वेगळ्या पद्धतीचा जल्लोष हा सातत्यानं दिसत असतो. आणि तोच या ठिकाणचा हा जल्लोष आहे की जो पंढरीच्या वाटेवरून खंडूरायाच्या दर्शनासाठी आलेल्या या सगळ्या वारकऱ्यांमध्ये आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, jejuri.
मंडळी, शैव आणि वैष्णवांचा मेळा जिथे होतो ते ठिकाण म्हणजे jejuri. हे नेमकं समीकरण काय आहे या संदर्भात शिवव्याख्याते निलेश जगताप यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित यांनी, पाहूयात.
आज आपण संवाद साधणार आहोत शिवव्याख्याते निलेशजी जगताप यांच्याशी.
pandharpur ला पालखी जाते, जाताना jejuri तीर्थक्षेत्र लागतं. महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबाचं मंदिर जेजुरीमध्ये. वारीच्या वाटेवर जर आपण पाहिलं तर वारकरी पंढरीच्या दिशेनं जात असताना वारीमध्ये चालत असतात. मात्र jejuri हे वारीमधलं एकमेव ठिकाण असं आहे की जिथं वारकरी पालखीसोबत येतातच, पण त्याच्याही अगोदर लाखो वारकरी पुढे येत असतात आणि आपल्या कुलदैवताचं दर्शन या ठिकाणी खंडोबा मंदिरावरती घेत असतात. खंडोबा हा शैव, आपण शंकराचा अवतार म्हणतो, शैव पंथ आहे. वारकरी हा वैष्णव पंथ आहे आणि मग शैव आणि वैष्णवांचा अनोखा संगम या ठिकाणी होत असतो. वारीच्या सगळ्या वाटेवरती रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकारामचा गजर घुमत असतो. जेजुरीमध्ये मात्र यासोबतच येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर घुमत असतो. ज्यावेळेस माऊलींची पालखी जेजुरीमध्ये येते, pandharpur ला जर आपण पाहिलं तर तिथं साक्षात विटेवरी विठ्ठल उभा आहे आणि या जेजुरीमध्ये घोड्यावरती खंडोबा बसलेला विराजमान असलेला आपल्याला पाहायला मिळतो. pandharpur चं लेणं हे बुक्का आहे, वारीमध्ये बुक्का पाहायला मिळतो, pandharpur ला बुक्का मिळतो. जेजुरीमध्ये Bhandara उदयला जातो. माऊलींची पालखी जेजुरीत आल्यानंतर सुद्धा इथं Bhandara उदयला जातो. जेजुरीला सोन्याची jejuri म्हणतात, कारण Bhandara उदून सोन्याचं रूप या जेजुरीला होतं आणि म्हणून एक अनोखा सोहळा जेजुरीमध्ये पार पडत असतो. जेजुरीच्या सगळ्या बाजूनी पाहिलं तर हिरवगार रूप आहे, खंडोबा गड आहे, jejuri हे वरदान आहे jejuri आणि याच्या सगळ्या बाजूला राहुटे असतात. जेजुरीकर सगळे एकत्र येतात, Bhandara उदयतात. पालखी जेजुरीत ज्या ज्या ठिकाणी येते, रस्त्यावरून जेजुरीत प्रवेश करताना प्रत्येक ठिकाणी जो स्थानिक जेजुरीकर आहे घरातला थोडा तरी Bhandara घेऊन येतो आणि पालखीवरती टाकत असतो. त्यामुळे जेजुरीमध्ये पालखी आल्यानंतर सुद्धा जेजुरीकरांच्या भंडाऱ्याने एक पिवळे पण सगळं पालखी सोहळ्याला आलेलं पाहायला मिळतं.
अगदी सेवा हाच खरं तर एक वेगळा धर्म आहे आणि या सेवेचा हा दिवसभराचा जो अध्याय आहे तो प्रत्येक वर्षी या जेजुरीमध्ये इथल्या प्रत्येकाला पाहायला मिळतो. महाराष्ट्रभरातील कित्येक वारकरी आपली वाट थोडी वाकडी करतात, इथे येतात आणि दर्शन घेत असतात. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, jejuri.
आणि हा वैष्णवांचा मेळा अगदी डोळ्याचं पारणं फेडून टाकणारा आहे. माऊली वारी नेत्यांची आमच्या खास सेगमेंटमधून आम्ही आपल्याला दररोज एका नेत्याची वारी दाखवत असतो आणि यामध्ये आम्ही आपल्याला पंढरीच्या वारीशी असलेलं त्यांचं नातं आणि त्यांचे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आज आपण आमदार विजय शिवतारे यांची वारी नेमकी कशी असते या संदर्भात त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत, पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण वारीच्या वाटेवर आहोत. याच वारीच्या वाटेवर आपल्यासोबत पुरंदरचे आमदार माजी राज्यमंत्री माननीय विजयजी शिवतारे आहेत. साहेब, काय सांगाल, तुम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी वारीच्या वाटेवर चालत आहात, या वारीचं आणि तुमचं नातं नेमकं कसं आहे आणि याची परंपरा पहिल्या वारीपासून आजपर्यंत कशी नेमकी परंपरा आहे?
असं आहे की आमचं ते परमभाग्य आहे संपूर्ण पुरंदरवासियांचं खरं म्हटलं तर आळंदीमध्ये माऊली आहे ज्ञानोबा महाराज, त्यांचे बंधू कदाचित त्यांनी त्यावेळेस विचार केला असता तर बंधूंच्या बाजूला संजीवन समाधी ते घेऊ शकले असते, परंतु त्यांनी पुरंदरची पुण्यभूमी निवडली. हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे आणि त्या पुरंदरच्या पुण्यभूमीमध्ये ही सगळी आज जी प्रगती संपूर्ण सुरू आहे ते आशीर्वाद काकांचे आहेत. आणि समतेचा खरा समभाव शेकडो वर्षापूर्वी कोणी सुरू केला असेल तर त्या माऊली आणि संपूर्ण वारकरी संप्रदायाने केला. कुठची जात पात काय काय काही नाही, सगळे माऊली माऊली करत पंढरीच्या दिशेने आशेने जातात. लाखो लोक संपूर्णपणे जात असतात. शासन वगैरे वगैरे, जसं निसर्ग आपण म्हणतो की किती दुष्काळ असेल काय असेल, एक तास पाऊस पडला दुष्काळ संपला. तशाच पद्धतीने 10-10, 15-15 लाख लोक रस्त्याने चालत असतात. पिण्याचं पाणी कुठून येते, शिवरेच्या व्यवस्था काय, आंघोळी कुठे करतात, सगळं व्यवस्थित चालतं. त्यांना जेवण सगळं व्यवस्थित चाललेलं. ही सगळी पांडुरंगाची कृपा आहे, आश्चर्य आहे.
बरोबर. आता हे तुम्ही समतेच्या संदर्भाने काही एक उल्लेख केला. वर्षानुवर्षाची चालत आलेली ही जी वारी आहे, महाराष्ट्राचा घडवण्याचं काम महाराष्ट्राला या वारकरी विचारधारेने केलं. तुमच्या राजकीय जीवनामध्ये या विचारधारेचा नेमकं कसं पद्धतीनं तुम्ही जगलात आणि हे कसं आहे?
नाही, मी तर आता हे बघा, माझं नाव विजय सोपान शिवतारे, माझे चुलते विठ्ठल शिवतारे, पाचव्या दिवशी गळ्यात माळ आणि मरेपर्यंत वारी, दुसरे चुलते रामचंद्र, तिसरे चुलते गेनबा. आमचं संपूर्ण शिवतारे कुटुंबीय हे वारकरी पंथातलंच कुटुंब आहे आणि कदाचित तेच आशीर्वाद वाडवडिलांचे मला मिळाले आणि म्हणून त्या गोठ्यावरून जाऊन मी उद्योगपती झालो, मी मंत्री झालो. हे सर्व जे झालंय त्याच्या पाठीमागचे आशीर्वाद हे वारकऱ्यांचेच.
फार पूर्वीपासून तुम्ही वारीचा हा सोहळा बघताय, कशी वारी बदलत गेली? म्हणजे पूर्वी पहिली केलेली वारी असेल, बघितलेली वारी असेल ना आतापर्यंत?
नाही, काही तसा विशेष फरक नाही. फक्त याच्यातून एक मला दिसते आता की तरुण मुलं प्रचंड मोठ्या प्रमाणात सहभागी होतात आणि जेव्हा तरुण मुलं या वारीमध्ये अध्यात्मासाठी सामील होत आहेत ना, ते निश्चितपणे व्यसनापासून दूर होतील, एक टार्गेट घेऊन चालतील, अध्यात्मातून काही मागण्या मागतात आणि ते पूर्ण करण्यासाठी स्वतः प्रयत्न करतात. त्यामुळे मी आता बघतोय की तरुण पिढी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये काल घाट चढताना मी पाहिली, मी फुरसुंगीच्या इथे संपूर्ण पाहिली, खूप चांगलं आहे ते.
इथल्या प्रत्येकाचं विठ्ठलाशी एक नातं आहे, तसं एक तुमचं आणि विठ्ठलाचं नातं काय, आणि यंदा विठ्ठलाला हात जोडताना नेमकं काय मागणार आहे?
विठ्ठलाचं अख्ख्या महाराष्ट्राचं नाही, देशाचं नातं आहे, पांडुरंगाशी नातं कोणाचं नाही. त्यामुळे सर्व करता करविता तो आहे.
आम्ही सगळे तसे पाहिले गेले तर काही नाही, एक पान सुद्धा हलत नाही त्या आज्ञेशिवाय. म्हणजे अगदी साधी गोष्ट तुम्हाला जर सांगितली की आता आम्हाला माहीत पडलं, याच्या अगोदर जेवढ्या टेलिफोन्स होत्या त्याच्या वायर्स असायच्या, कनेक्टिव्हिटी, परंतु आता ती कनेक्टिव्हिटी वायर न राहता स्पेस झाली आहे. आणि त्या स्पेसमधून आपण लंडनमधला माणूस किंवा अमेरिकेतला माणूस इथे उभं राहून सोपान काकाच्या मंदिरातून बोलू शकतो. ही स्पेस कोणी तयार केली आहे? लाखो हजारो करोडो वर्षापूर्वी जेव्हा या पृथ्वीची निर्मिती झाली तो करता करविता कोणतरी आहे, त्याचं ज्ञान आता आपल्याला झालं, पण त्यांनी ती त्याच वेळेस योजना केलेली. त्यामुळे सगळी पंचमहाभूतं सोडून मानव एक कण सुद्धा बनवू शकलेला नाही, एक कण सुद्धा. माचीची काडी असेल तर लाकड जे काडी आहे ती लाकडाची आहे, फॉस्फरस आहे तो जमिनीतून आलेला, आम्ही काही निर्माण करू शकलेलो नाही. त्यामुळे त्याला समर्पित भावनेने आम्ही विश्वस्त आहोत अशा पद्धतीची भावना ठेवत आमच्यासारखी मंडळी काम करत असतात प्रामाणिकपणे, समर्पित भावना.
धन्यवाद. वर्षानुवर्षाची वारकऱ्यांची वारी तसेच या राजकीय वारकऱ्यांची वारी सुद्धा अगदी तितक्याच पद्धतीनं तशाच पद्धतीनं pandharpur च्या दिशेनं या ठिकाणी जात असलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, सासवड.
वारी नेत्यांची आपण पाहत होतो. एक छोटासा ब्रेक घेतोय, आम्ही लगेचच परततोय. आणि संत तुकाराम महाराजांची पालखी दौंड तालुक्यामधील वरवंड गावामध्ये दाखल झाली आहे. यावेळी वरवंड गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं संत तुकोबारायांच्या पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. तुकोबारायांच्या पालखीच्या आगमनाने आनंदाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळतंय. टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये आणि विठुरायाच्या गजरामध्ये परिसर अगदी दुमदुमून गेलाय.
आणि आषाढी वारीला pandharpur ला पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी Latur मधील वसंतराव काळे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या वतीनं गेल्या 10 वर्षांपासून Latur मध्ये मोफत पायांची तेलाने मालिश आरोग्य तपासणीचा उपक्रम गेल्या 10 वर्षांपासून राबवण्यात येतोय. Nanded जिल्ह्यामधील देगलूर येथून pandharpur ला Latur मार्ग निघालेली श्री धुंडा महाराज संस्थांच्या पायी दिंडी सोहळ्याचं Latur मध्ये आगमन झालंय आणि या दिंडीमधील वारकरी Latur मधील श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानमध्ये मुक्कामी होते. मंडळी, आषाढी वारीची परंपरा ही किमान 800 वर्षांपासून सुरू आहे. pandharpur ची आषाढी वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा एक हृदयस्पर्शी उत्सव आहे आणि या वारीमध्ये कोणत्याही जाती धर्माचा किंवा लिंगाचा किंवा आर्थिक स्थितीचा भेद केला जात नाही. सगळे वारकरी एकाच पंक्तीमध्ये बसून भोजन करतात आणि विठ्ठल नामाचा गजर सुद्धा करतात, ज्यामुळे सामाजिक समतेचा संदेश सुद्धा दिला जातो. ही वारी मंडळी वारकरी संप्रदायाचा आत्मा मानली जाते आणि या संप्रदायामध्ये प्रेम, निस्सीम भक्ती, नम्रता, समता आणि सहिष्णुतेला विशेष महत्त्व सुद्धा यावेळी दिलं जातं. ही यात्रा म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नाहीये, तर ती एक सामाजिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक चळवळ सुद्धा आहे, जी अनेक शतकांपासून अखंड आहे. वारी पंढरीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.
जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.